कोल्हापुरात 26 जूनला राजर्षी शाहू जयंती साजरी होतीये. या निमित्तानं दसरा चौकातील राजर्षी शाहूंच्या पुतळ्याजवळ डेकोरेशन करण्यात आले. मात्र या डेकोरेशनद्वारे मजार उभी केल्याचं चित्र दिसत असल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी महापालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ते डेकोरेशन उतरून घेण्यास भाग पाडलं. दरम्यान अशा पद्धतीनं जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसचे आमदार सतेज पाटील करत आहेत असा आरोप करत कोल्हापुरात जातीय दंगल होण्याचं त्यांनी केलेलं भाकीत हा या डेकोरेशनचा भाग आहे का, अशी विचारणा हिंदुत्ववाद्यांनी केली आहे. राजर्षी शाहू महाराजांची शतकोत्तर जयंती बुधवारी साजरी होतीये. या निमित्तानं ऐतिहासिक दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या दोन्ही बाजूला महापालिकेनं सजावट केली आहे. मात्र या सजावटीद्वारे मजारीचं चित्र निर्माण करून त्यावर हिरवा प्रकाश झोत मारून शाहू महाराज हे एका धर्माचे राजे असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळं या सजावटीविरोधात हिंदुत्ववाद्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. गजानन तोडकर, उदय भोसले, उदय लाड, मनोहर सोरप, योगेश केरकर, निरंजन शिंदे यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी दसरा चौकात येऊन महापालिका आणि सजावट करणाऱ्या व्यक्तींविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागं एक मजार टाईप या ठिकाणी जे डेकोरेशन उभा केलं आहे आणि खरोखर खऱ्या अर्थानं विटंबना केलेली आहे आणि त्यांना ज्या पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की पुन्हा जातीय दंगली होतील, मग याचा हा भाग आहे काय? त्यांनी हे जातीय दंगली करण्यासाठी हे केलेलं आहे काय? तर याचा शासनाने सुद्धा सखोल याची चौकशी करावी.
डेकोरेशनद्वारे मजार उभी करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा हिंदुत्ववाद्यांनी तीव्र शब्दात निषेध केला. त्यानंतर संबंधित हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ते डेकोरेशन उतरवण्यास भाग पाडलं. महापालिकेच्या यंत्रणेनं हे डेकोरेशन तत्काळ हटवलं.